साईडचा
तो नाही रे बाबा, तो वाला तिकडे आहे ना तो झाड.
हा तो आंब्यासारखा आहे तो.
हम्म.
तो आंबा आहे.
अरे आंबा, हा आंबा आहे, तो रिंगीचं झाड आहे.
हा पेरू आहे, तिकडचा तो आंबा आहे.
हा, तो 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 फेसवाला झाड, रिंगीवाला. मग त्याचा साबणासारखा फेस येतो बघ. आम्ही आलोय आंबवड्याला, आंबेडकर बाबांच्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या तिकडे आलोय, त्या गावाला आलोय आज. पण बाबासाहेब आंबेडकरांचं घर कुठे आहे?
खाली
आहेत तिकडे घरं. आम्ही आलो इकडे.
संध्याकाळी नेतो.
आमच्या निशूचे आजोबा देवाघरी गेले म्हणून मी आले इकडे. हे बघा, ही पोरगीचे आमचे आजोबा होते, चांगले चांगले होते, आमच्याकडे यायचे ते, है ना बाबा यायचे ना आपल्याकडे.
पप्पा निघाला का हो, आई सले दादा सले
मग तो पिल्लू पण आहे तिकडे, बघूया चल.
निघाले.
चप्पल नाही पायात, बघूया काय काय आहे इकडे.
तिथं कुत्रे, तो कुत्रा आहे बघायला येतो लगेच इथपर्यंत येतो.
ये माझ्याकडे येतो.
हम्म.
कुठला वाला तो?
तो तो जोली तिकड तो बाहेर आहे तो नाही.
एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये बांधलेला हा या.
आम्हाला आज उशीर झाला काय, आम्ही जेटीवर थांबलो. पाच सहा वाजल्याशिवाय ती सोडीत नाही.
हे माझ्या मामाच्या मुलगीचं घर आहे. हे बघा, आम्ही आंबवड्याला आलोय, दापोली साईडला. दापोलीच्या इथून आतमध्ये यायला मार्ग आहे. काय ते मंडणगड दापोली. कुठे जाते ए बाय? इकडे ती बाय
कुठे गेली ती?
गेली तिकडे, निशीच्या पाठी गेली. पेरू बघ केवढे पडलेत ते खाली.
हो, काय बोलते, खिडकी असते.
का पण?
ती वरती पिकतात ना.
हां, मग ते खाली किडी येऊन पडतात, पडत असतील. कच्चे काढायला पाहिजेत ना.
हम्म, ती बाजू.
मी व्हिडिओ काढते बघ.
पण
तो बसलाय तिकडे, दोघे जण बसले तिकडे.
होय.
म्हणजे मी व्हिडिओ काढते इकडे. तो बोले ही जात जाईल तिकडे तेच करेल.
नाही तो दादा तर हे बोल येताना ते म्हणत, दादा आला ना आता मला टेन्शन गेलं. नंतर बा मी कुठं बसू एकटा, मी काय करू एकटा.
ती गेली. कार्य कुठे? कार्य कुठे?
मग इथंच.
कार्य कुठे आहे? मग कधी
ती आता गेलेत की.
नदीवरती काय?
हा त्यांनी
त्याच्यानंतर येणार. थोडं उशिरा.
दहा दोन्ही एकत्र आहेत ना.
बा म्हणजे आमची चिल्लर पार्टी, चिल्लर पार्टी.
गोंडा बघ.
हम्म.
माझ्याकडे कॅडबरी आहे.
हाय कर गोंडा, गोंडा हाय कर.
हाय ए पाठी बघ तुझ्या कोणाला. ए पिल्लू, ए
कोण नाही, नाही घाबरत तो.
गोंडा,
पिल्लू,
काय नाही करत.
हे गोंडा,
बिस्किट आहे माझ्याकडे, बिस्किट आहे माझ्याकडे.
हे
हँडशेक करतो स्वतः.
हे गोंडा माऊला हाय.
बिस्किट आहे बघ माझ्या पिशवीत, बिस्किट आहे, जा जा बिस्किट.
कोणाला
पिशवीत आहे बघ बिस्किट पाहिजे. हो बिस्किट पाहिजे. हवा याच्यावर आहेत बिस्किट.
बाबू घाल कुत्र्याला.
ए एक एकच दे ना, एकच दे ना, एक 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 एवढंसं दे बाबू, दे ना रे मला बाबू, दे.
दे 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 देस ना.
ए दे लवकर. हा बघ पाव. ए तुला नाही देत ना आपण, तुला मी अक्का बिस्किट देते. हा थांब, हा तुला मी अक्का अक्का बिस्किट देते, थांब. नको देऊ दे तुला, थांब.
रेशन आलाय.
हा बस बस बस, हा बस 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 बस, हा बस, मी पण बसते, थांब.
हा हा मग ते काय कर सांगू, ते काढून ठेव ग, नाहीतर आपली त्या खोक्यात बघ तिथल्या ती पिशवी त्यातली एक दे साधी.
बस बिस्किट आणते, थांब. तू नाही ना देत आहेस? नाही ना, नको देऊस, आम्ही आणतो दुसरं बिस्किट, थांब.
अगं ती हातात अशी पकडायची आहे, पण ती जरा हे झाले ना, मग त्या खोक्यातले मी धुतल्यात ना प्लास्टिकच्या, त्या निशा मनीषा दिलेली त्यातली एक दिवस दालनाला बारीक, त्यातली एक अशी धरायची ती नको देऊ.
मी एवढा कंजूस मारवाडी. हम्म तिथून वरतीच आहे.
मुलगी तुला पाहिजे ना.
बघू आता.
अजून कसं हा बिस्किट आणतो तू आधी पहिला. ती पुढं एक आहे बघ मारीवाला,
नाही अजून काय बघू आता कसा काय
जा फ्रीजवरती असली जाण मग.
सांगते मग.
बघ खातो तू, नाही दिला ना त्याने तीन खाल्ला आणि तू एक पण नाही खाल्लास. बघ संपला. ठीक आहे,
हा ते बघतो आम्ही घरात मग सांगते मग तुला.
काय नाही दे, चल. हा दादा छोटावाला दादा आहे, एक पण बिस्किट देत नाही. कंजूस मारवाडी आहे हा दादा, कंजूस मारवाडी आहे. दे दे एक दे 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 ना एक दे, एक दे. एवढा कंजूस मारवाडी आहे हा दादा. बघा आमचा बिस्किट देत नाही एक पण पिल्लूला. या दे, नाही देत. आता आम्ही मोठा बिस्किट आणणार. बस बाबू खाली बस, बस आपण मोठा बिस्किट आणूया बस. आम्ही आता मोठा बिस्किट आणणार. तेव्हा आणला आमच्या निशू दादानी बिस्किट आणला नाही. आता आम्ही बिस्किट दे फोड. हां आता खातोय बिस्किट. बस नंतर जेवायला भेटणार आहे तुला. घे.
कागद पण खातो.
कागद पण खातो.
असंच डायरेक्ट कागदात दिला.
मा मा आई मुंबईला गेलेला जेवायला कोण देतो?
हम्म?
आई मुंबईला गेलेला जेवायला कोण देतो?
हम्म. हा आमचा नाही तिकडे.
मग मग इथे आतमध्ये तर बसला होता.
हम्म. तो इथंच असतो.
नंतर देते, नंतर नंतर द्या निशू याला बिस्किट. हाय माझ्या बॅगेत. ह्याला ह्याला तोडून जराशी बॅग बॅग थोडीशी दिवस काढून तोड तू माझ्या हाताचे. ह्याला नको देऊ, त्याला दे.
माहिती
हम्म ह्याला नाही दे, ह्याला तर अजिबात देऊ नकोस.
या पोरग्याला
हां ह्याला तर अजिबात नाही द्यायचं. हड तुला नाही देणार मी. हा तू दे, तुला देते, वाट बघत राहा. आत्तू आजी कुठे आहे? आत्तू आजी कुठे गेली? कसली आणू तिला?
हम्म.
हा तुला माहिती आहे आत्तू आजी कुठे आहे, कशी दिसते?
तुला पाहिजे?
हल थांब आपण इकडे. Bye bye, tata, bye bye.